वोट चोर सुरक्षा कायदा रद्द, जनसुरक्षा कायदा रद्द, जनसुरक्षा कायदा रद्द, जनसुरक्षा कायदा रद्द. वोट चोर सरकारचा रद्द. विकास आघाडीचा, राहुल गांधींचा, उद्धव ठाकरे साहेबांचा, शरदचंद्रजी पवारांचा. महाविकास महाविकास आघाडीच्या माध्यमातून मी देत आहे.
आकाश फोटो घे आकाश. संविधानाचा हक्क, संविधानाचा हक्क, संविधानाचा हक्क, लोकशाहीचा हक्क, लोकशाहीचा हक्क, आंदोलनाचा हक्क, आंदोलनाचा हक्क. नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी. जनसुरक्षा कायदा रद्द, जनसुरक्षा कायदा रद्द, जनसुरक्षा कायदा रद्द.
महाविकास आघाडीच्या वतीनं या ठिकाणी राज्य सरकारनं जो जनसुरक्षा कायदा दोन हजार चोवीसचा मंजूर केलेला आहे, त्याच्या विरोधात महाविकास आघाडी धाराशिव जिल्ह्याच्या वतीनं या ठिकाणी निदर्शने आंदोलन करून राज्यपाल महोदयांना निवेदन दिलेलं आहे की हा काळा कायदा शासनानं त्वरित मागं घ्यावा, कारण की याच्यामुळे सर्वसामान्य नागरिक, सर्वसामान्य आंदोलक, फुले शाहू आंबेडकरवादी जी काही संघटना आहेत त्यांच्यावर घाला घालणारा हा कायदा आहे, अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर घाला घालणारा कायदा आहे आणि आज लेखक, पत्रकार आणि सामाजिक संघटना यांच्यावर घाला घालणारा हा कायदा, काळा कायदा त्वरित मागं घ्यावं यासाठी आणि हा कायदा त्वरित रद्द करण्यासाठी हे राज्यपाल महोदयांना आम्ही निवेदन महाविकास आघाडीतर्फे दिलेलं आहे. तर या महाविकास आघाडीचा हाच इशारा असेल की हा काळा कायदा जर मागं घेण्यात आला नाही, ह्याच्या पुढे उग्र आंदोलन आम्ही करणार.
सामान्य माणसावर लादलेला हा जिंजिया करासारखा जनसुरक्षा कायदा रद्द करण्यासाठी या ठिकाणी निषेध आंदोलन आम्ही या ठिकाणी आयोजित केलं होतं. आज आम्ही या निषेध आंदोलनामधून केंद्र सरकारला सांगू इच्छितो की सामान्य माणसाचा आवाज हा दाबण्याचा प्रयत्न केंद्र सरकारनं चालू केला आहे, म्हणजे हे हुकुमशाहीकडे जाण्याचं एक द्योतक आहे असं सामान्य माणूस समजतंय. हा कायदा रद्द करावा, अन्यथा महाविकास आघाडी धाराशिव जिल्हा या पुढच्या काळामध्ये तीव्र आंदोलन करण्यात येईल.